बोल नर्मदे आल.
बोल नर्मदे.
बोल ना नर्मदे आल.
नर्मदे हर बोल ना.
बोल.
अब क्यों नहीं बोल रहा?
नर्मदे आल, नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आहे ना कुंडी गावामध्ये होतो. कुंडी गावातून आम्ही पुढे आहे ना भोजन प्रसादी घेऊन निघालेलो आहे ह्या गा गावामधून. आणि इथे ना आयडियाची आहे ना टावर आहे, आयडियाचा टावर आहे, आयडियाची रेंज आहे या ठिकाणी. आत्तापर्यंत एअरटेल पण चालत नाही इकडे आणि जिओ पण चालत नाही. इथे चालतोय ते आयडिया चालतोय या ठिकाणी. आयडियाचा टावर आहे आणि हे जंगल आहे. ह्या जंगलातून आपण पुढे आहे ना एक बडेल बडेल या ठिकाणी तीन किलोमीटर अंतर आहे. तीन किलोमीटर अंतरावरती आपण एक आहे ना आश्रम आहे, ह्या आश्रमावरती चाललेलो आहे. ह्या आश्रम काय घरामध्ये आहे, घरामध्ये असल्यामुळे तिथे काय आपल्याला राहण्याची आणि याची व्यवस्था नाही आहे. डायरेक्ट आपल्याला बडेल ह्या ठिकाणी आहे आणि हा जंगलात आहे आणि जंगलात असल्यामुळं कोणी ज्या ठिकाणी आहेत ते त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण जे आहे ना हे जे जंगल आहे ना हे सगळं सागाचं जंगल आहे आणि आपण पाहतो आणि या सागाच्या जंगलामधून आपल्याला हा जो आहे ना बडेल या ठिकाणी जायचं दोन किलोमीटर अंतर आहे. आपण कुंडी या ठिकाणावरून आलेलो आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा. आणि आपल्याला आहे ना एक ते तिकडून एक छोटीशी आहे ना एक नदी वाहते या पलीकडून. आणि हा जे साग आहे ना हे सगळे आहे ना या ठिकाणी जर आपण पाहिले ना सगळे सरळ असे सरळ म्हणजे सरळ एक पण असा वाकडा वगैरे आहे ना नाही असे. हे साग आहे ना एक आपण म्हणतो ना जे सरळ सागाचं एक जंगल आहे ना हे जंगल आहे सर्व. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सर्व झाडं जी ती दिसतात ना हे सर्व झाडं आहे ना सरळ अशी गेलेली आहेत. प्रत्येक झाड आहे ना हे हे सुद्धा आहे ना हे जे झाड दिसते हे पण आहे ना आमच्याकडं ज्यावेळेस आपल्याला आहे ना दसऱ्याला जे लागतं ना सोनं तर हे जे झाडं आहेत काही आणि ह्या ठिकाणी आहे ना काही झाडं जर पाहिली तर त्याची तर हे जी आपण म्हणतो दसऱ्याला ते सोन्याची नाही ते ना सगळी झाडं सागाचं जंगल आहे हे सर्व सर्व हे आहे ना एक जंगल आहे, अभयारण्य म्हणता येईल या या ठिकाणी. कारण आहे ना भरपूर मोठं असं जंगल आहे आणि ह्या सर्व जंगलातून आहे ना आपल्याला आहे ना नर्मदा परिक्रमा आपली चालते. आणि ह्या परिक्रमेमध्ये ह्या जंगलातून चालण्याचा आणि याचा योग मला आहे, मला भरपूर आनंद वाटतो. नर्मदे हर. हर. ह्या ठिकाणी बघा आपल्याला जो रोड आहे ना हा रोड सोडून देत गेल्याच्या नंतर आपल्याला परत आहे ना अशी एक पगदंडी लागते आणि ह्या पगदंडीने आपल्याला आहे ना ह्या मार्गाने आपल्याला आहे ना पुढे बडेल या ठिकाणी जायचं आहे. आणि आपण आहे ना एक सागाच्या जंगलामध्ये या ठिकाणी बघा आपल्याला जे साग दिसतात ना ह्या ह्या ठिकाणी आपण आणि हे आपण पाहू शकता या काय आहे ना या मार्गावरती आपल्याला एक साग आहे ना अत्यंत सुंदर असे आहे ना एका लाईनीमध्ये आहेत, काही वेगवेगळे असे लावलेले साग आहेत आणि पूर्ण आहे ना हे जंगल आहे, संपूर्ण जंगलात आहे आम्ही. आणि या जंगलामध्ये खरोखर अत्यंत आहे ना सुंदर असं वातावरण आहे आणि सुंदर अशा वातावरणातून आमची ही जी नर्मदा परिक्रमा चालते आणि जाण्यासाठी मार्ग पण चांगला आहे. काही अजूनपर्यंत काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे, पण बरं वाटतं चालायला पण ह्या. आणि ऊन लागत नाही, सावली आहे. सावली आल्याच्यानंतर चालण्यासाठी पण बरं वाटतं. थोडंसं ऊन लागलं का लगेच सावली येते, कारण झाडं पण अशी आहे ना, झाडांच्या मधून आपण चाललेलो आहे. ही नर्मदा परिक्रमा आपली सुंदर अशा ठिकाणावरून चालत चालते. नर्मदे नर्मदे हे बा आपल्याला जे आहे ना, मी आपल्या आहे ना व्हिडिओच्या माध्यमातून जे दाखवतो आहे ना, हे ना आपण पाहू शकता ह्या ठिकाणी. आणि एक ना सुंदर असं आहे ना, एक आहे ना खरोखर आहे ना, आपल्याला जर बघायचे असेल ना ह्या ठिकाणी पाहू शकता आपण. ह्या ठिकाणावरून आपण एक सुंदर असं आहे ना, कसं या जे हे सर्व साग आहेत आणि साग पण असे आहेत ना, एकदम सरळच्या सरळ साग आहेत. ह्या ज्या जंगलामध्ये आपण अभयारण्य म्हणता येईल ह्या ठिकाणी आपल्याला. या ठिकाणावरून आपण जे पाहू शकता, तुम्ही पण पाहू शकता या ठिकाणी. आणि या ठिकाणावर तुम्हाला जे मी आपल्याला जे परिक्रमा करतो ह्या माध्यमातून आपल्याला जे दाखवतो आहे ना, हे सर्व प्रत्येक वेळेस आपण आपण तुम्हाला दाखवत असतो. एक सुंदर असे ठिकाणं दाखवत असतो, सुंदर असं हे दाखवत असतो. पण हे जर मला एवढं आहे ना सुंदर वाटतं आहे ना, कारण हे जे आपण जर पाहिलं ना तर एखाद्या पिक्चरमध्ये कसं एकदम सुंदर असं पिक्चरमध्ये कसं एखादं हे असतं, सुंदर एखादा व्ह्यू असतो किंवा सुंदर असं ठिकाण दाखवलं जातं, हेच त्या ठिकाणी आपण आहे नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी आपण पहा, आपण बडेल या गावामध्ये आलेलो आहे एंट्री. आणि खरोखर मोठं आहे ना, थोडंसं आहे ना मोठं गाव आहे. आणि याच्यानंतर परत आपल्याला जंगल लागणार आहे. ह्या ठिकाणी या गावामध्ये आपण आलेलो आहे. हे जे बडेल हे गाव आहे, या गावातून आपण एंट्री करतो आहे. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना एक बडेल या गावामध्ये आलेलो आहे. हे बडेल गाव आहे आणि आपल्याला आहे ना कुंडी गाव सोडून बडेल आहे ना हे थोडं मोठं गाव आहे. मोठ्या गावात आहे आपण. याच्यानंतर आपल्याला परत जंगल मार्ग लागणार आहे. हे बडेल उद्या आम्ही आहे ना बडेल गाव सोडून उद्या जाणार आहे या ठिकाणी. हे मोठं गाव आहे आणि आम्ही या गावामध्ये आलेलो आहे. दुपारी तीन साडेतीन वाजले, तिथेच थांबणार आहे. नर्मदे हे या ठिकाणी आहे बघा, आपण बडेल या गावामध्ये ना इथं पाठीमागून असं आलेलो आहे ह्या ठिकाणावरून. आणि ह्याच ठिकाणी आपल्याला आहे ना हे असं गावामध्ये जायचं आहे. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण बडेल हे गाव आहे या ठिकाणी.